नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोकणातील प्रत्येक घरी बनवली जाणारी कच्च्या केळ्याची भाजी. मी इथे दोन पद्धती सांगितली आहेत, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथे दोन भाजीसाठीची कच्ची केळी घेतली आहेत. आता यांची आपण साल काढून याचे गोलाकार असे काप करून घेऊया. केळी कट केल्यावर लगेच पाण्यामध्ये घालावीत, नाहीतर काळी पडतात. आता आपण भाजीला फोडणी देण्यासाठी इथे कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केले आहे. तेल गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचे आहे. 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि 2 कांदे मोठ्या आकारात कट करून घालायचे आहेत. आता हा कांदा छान भाजून घेऊया. यामध्ये आता पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धने पावडर व अर्धा चमचा गरम मसाला घालून सर्व मसाले मिक्स करून घेऊया. आता यामध्ये कट केलेले केळ्याचे काप घालून चांगले परतून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार 1 चमचा मीठ घातले आहे. आता यावर झाकण ठेवून याला वाफेवर 8 ते 10 मिनिटे शिजवून घेऊया. आणि बघू शकता भाजी अगदी छान शिजली आहे. आणि यावर आता ओले खोबरे किंवा सुके खोबरे तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते घालून वर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून गरमागरम अशी Kelyachi bhaji तयार आहे. आता आपण दुसरी पद्धत बघणार आहोत. यासाठी मी 2 केळी साल काढून असे चौकोनी आकारात कट करून घेतली आहे. आता भाजीला फोडणी देण्यासाठी 2 चमचे तेल गरम केले आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी व पाव चमचा जिरे घातले आहे. 8 ते 10 कढीपत्त्याची पाने व 2 कांदे कट करून घातले आहेत. आता कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे.
आता कांदा भाजला की यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्या आहेत. मिरच्या देखील तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. यामध्ये आता पाव चमचा हळद घातली आहे व अर्धा चमचा धने पावडर घातली आहे. आता यामध्ये कट केलेली केळी घालून सर्व चांगले एकजीव करून घेऊ. यामध्ये चवीनुसार 1 चमचा मीठ घालून पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेऊया. आपण याच्या चौकोनी फोडी केल्या असल्यामुळे यांना शिजायला फार वेळ लागतो, म्हणून यामध्ये 4 ते 5 चमचे पाणी घालायचे आहे आणि यावर आता झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटे शिजवून घेऊ. आणि बघू शकता इथे आपली दुसऱ्या पद्धतीने बनवलेली केळ्याची भाजी देखील तयार आहे. यावर ओले खोबरे व कोथिंबीर घालून गरमागरम केळ्याची भाजी सर्व्ह करूया. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात एकदम चविष्ट अशा या केळ्याच्या भाज्या तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.